तर हाय फ्रेंड, आता वाजलेले आहेत सकाळी साडे अकरा. सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. इकडे की सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
हा मॅ हा हा माझा बॅनर आहे कपडे शिवायचा. मी आता तुम्हाला माहितीच आहे, मी बंद केलेलं आहे माझं काम. तर मला कमेंट काय काय येतात की केसांवरती व्लॉग बनवा, काय काय यूज करते. तर काय यूज करते तरी मला आजकाल इचरणं होत नाही, पण लांब लांब आहेत, छान आहेत, रेशीमसारखे केस आहेत. तर तुम्हाला सांगते मी काय यूज करते. आणि एक आमच्या घरापुढं आमचं नशीब एवढं चांगलं आहे की आमच्या घरापुढं महादेवाचं मंदिर बनलं आहे. विठ्ठल रुक्मिणी आणि नंदीबैल या सर्व मूर्तींचं एक मंदिर बनवलेलं आहे. आणि पलीकडं आहे ते आणि पलीकडं आहे ते गणपतीचं मंदिर बनवलेलं आहे.
Hi hello friend.
इकडून दाखव, लांबूनच दाखवते आता मी, मी काय जात नाही तिथं. हे बघा, इथं मंदिर बनवलंय, नंदी दिसतंय. मी गेले तर आतमध्ये पूजाला सकाळ सकाळ कधी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवेल. आणि पलीकडं आहे ते गणपतीचं मंदिर आहे. याचा अभिषेक वगैरे वीस दिवसापूर्वी झालेला आहे या मंदिराचा. पावडर लय भारी लावलीस ग तू, हाताने लावली का म्हणून तर अशी लागली. आ चला आता हे बघा, काल रांगोळीच्या स्पर्धा झाल्यात मस्तपैकी छान छान लहान लेकरांच्या. हे बघा, हे किती रांगोळ्या काढल्यात हे बघा. महादेवाची पिंड ही मस्त आहेत सगळ्या रांगोळ्या. तर हॅलो मैत्रिणींनो, ही माझ्या दारापुढे मी कोरफड लावलेत आणि याच यूज करते सध्या तरी. हे व्हाईट कलरचं पावडर टाकले मच्छर येऊ नये म्हणून. आणि हे मखमलीची झाडं लावली होती गावाकडून आणून, तर ह्याचं सगळं पानं पानं तोडून नेलेत लक्ष्मीचे. ते इडा काय असते ती इडा बांधायला बायांनी. तर आता थोडंसं मी केसांविषयी माहिती सांगते. तर केस झोपताना काय करायचे, बांधून ठेवायचे, म्हणजे केस गळणार नाहीत. आणि जास्त म्हणजे जे केमिकल प्रोडक्ट असतात ना त्याचा यूज करायचा नाही आणि पांढरेही होत नाहीत. म्हणजे केस शिकेकाई वगैरे असे वापरायचे, यूज करायचे ना. आठवड्यातून दोन वेळेस तर केस वॉश करायचे, त्याच्यामुळे केस चांगले राहतात आणि लांब लांबही राहतात आणि जाडही गळत नाहीत केस. आणि केसाला तेल लावायचं, आठवड्यातून दोन वेळेस तरी तेल लावणे गरजेचे आहे. जसं शरीराला गरज आहे अन्न, वस्त्र, निवारा, भाकरी, भाजीची, तसंच केसांना पण गरज आहे वस्त्र. जास्त ऊन लागू नये म्हणून त्याला स्कार्फ वगैरे बांधावं लागते केसांना. त्याला वस्त्र, अन्न खावं लागतं, पौष्टिक आहार. आणि निवारा म्हणजेच तेच झालं स्कार्फ.
तर काही काही बेसिक बेसिक गोष्टी असतात जेणेकरून लक्षात घ्यायला पाहिजेत की काय यूज करायचं काय नाही. अशा पद्धतीने कित्येक महिने कित्येक दिवस काही काही मुली तेलच लावत नाहीत केसांना, तर केस राहणार कसे मग? त्याला पोषक आहार भेटायला पाहिजे अशा पद्धतीने. तर थोडीशी माहिती मी दिली तुम्हाला केसांविषयी. बांधून ठेवायचं, तुम्ही बाहेर जात असाल तर अवश्य रिकामे सोडा. काय काय हेअरस्टाईल करत असाल तर हेअरस्टाईल करा, काही करा, जास्त हार्डही नको जे ताणून ताणून धरल्यासारखं परत नंतर डोकेदुखीचा त्रास होतो असं तंग धरून पार्लरमध्ये वगैरे केमिकल वापरून जास्त स्प्रे वगैरे मारतात कधीतरी बायचान्स, ठीक आहे. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर सतत बांधून ठेवणे गरजेचे आहे. केस वेणी घाला, बांधून नाही ठेवणं झालं तर झोपताना तर अवश्य वेणी पाहिजे. त्याच्यामुळे केसांची निगाही चांगली रा राहते, स्वच्छही राहतात केस आणि मस्तही राहतात केस, गळणार नाहीत केस तुमचे कधीच. ठीक आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा पोटाभरून.
पण छोटे छोटे सीताफळ आहेत तसं तर लेकरं कोणी ठेवतच नाही, तिथं कोणी तोडून नेते ती.
हम्म. पिकली पिकली का?
हम्म. हा
हॅलो फ्रेंड, माझ्या मम्मीने आज श- शापाची भाजी आणि चपाती आणि तुपातला शिरा असला बनवलाय आणि मी आता जेवायला बसले टीव्ही बघत. तर आता जेवूया, चला तर टेस्ट करून बघूया. चला तर, लई छान झाली मम्मीने भाजी केलेली लईच. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पोट भरून काय ग फॉलो करा आणि लाईक करा.
घाण हां हां.